नमस्कार मित्रांनो, Raj Patil Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. बघा, केफिन टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीबद्दल बरेच वेळेस डिस्कस केलेलं आहे, आजही डिस्कस करू आणि इथून नंतरही डिस्कस करू. का तर एक क्वालिटी स्टॉक आहे, चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. याच्यामध्ये जर बघितलं आपण तर आपणाला या स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस किती दिसते, 1184 रुपये इतकी आपल्याला लेटेस्ट या स्टॉकची आपल्याला प्राईस दिसते मित्रांनो. एका दिवसामध्ये जवळपास आपल्याला हा 6%पर्यंत आपल्याला काय तर डाऊन जाताना दिसते. तर आपल्यासाठी एक संधी असते की जेव्हा चांगला क्वालिटीचा स्टॉक आपल्याला जर तो डिस्काउंटला मिळत असेल तर ते एक आपल्यासाठी एक चांगली आपण संधी आपण त्याच्यामध्ये ऑपॉर्च्युनिटी आपण त्यामधून मिळवू शकतो. तर ही आपल्याला संधी मिळवता येणं गरजेची आहे आणि खरोखर ही संधी आहे का दुसरंच काही या कंपनीबद्दल डिस्कस करण्या अगोदर जर या कंपनीबद्दल दुसरं जर काही फ्रॉड असेल तीही आपल्याला बघणं गरजेचं आहे. कधी कधी काय होते, आपल्याला असं डाऊन जाताना दिसते आणि आपल्याला असं वाटते की डिस्काउंट आहे, पण कंपनीमध्ये काहीतरी फ्रॉड झालेलं असतं किंवा कंपनीचं सेल डाऊन गेलेलं असतं, प्रॉफिट डाऊन असतं, त्यामुळे कंपनीचा चार्ट आपल्याला डाऊन दिसते, कंपनी पण डाऊन जाताना दिसते. अशा वेळेस आपण डिस्काउंट न म्हणता ते एक आपल्यासाठी थोडीशी बॅड न्यूज असू शकते की कंपनीमध्ये जर काही फ्रॉड इंटरनल प्रॉब्लेम जर असेल कंपनीमध्ये तर आपण अशा स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट नाही करायची. आता कुठला स्टॉक जर आपल्याला जर थोडंसं डाऊन जाताना दिसत असेल आणि बाकी सर्व त्याचे कॅरेक्टर सर्व फंडामेंटल सर्व गोष्टी छान असतील तर अशी एक आपल्यासाठी संधी असू शकते किंवा तो स्टॉक आपल्याला डिस्काउंटला मिळतो, ते आपल्याला आपल्यासाठी एक चांगला चान्स असतो त्या स्टॉकमध्ये आपल्याला फ्रेश एंट्री करण्यासाठी. आणि जर आपल्याकडे पहिला जर घेतलेला असेल तर थोडंसं आपण ॲव्हरेज पण करू शकतो. पण काय आहे की छोटे स्टॉक म्हटल्यानंतर एक 5-10%नं आपण ॲव्हरेज करायचं नसतं. त्याच्यामध्ये छोट्या स्टॉकमध्ये कसं आहे, कमीत कमी 20, 25, 30% जर आपणाला थोडंसं डिस्काउंटला वाटत असेल आणि प्रॉफिटेबल कंपनी असेल तरच आपण त्याच्यामध्ये ॲव्हरेजिंग करावी. अन्यथा काय होते, छोटे स्टॉक भरपूर वेळेस अपडाऊन अपडाऊन होतात, खालीवर खालीवर असे करत राहतात आणि आपण थोड्या थोड्याशा गिरावटला थोडीशी जर सुद्धा आपणाला निगेटिव्ह स्टॉक गेलेला दिसला किंवा थोडीशी गिरावट असली तर त्या जर गिरावटीमध्ये जर आपण ॲव्हरेज करत बसलो, बरोबर आहे, तर आपला पैसा खूप लवकर आपला संपू शकते. तर त्यामुळं छोट्या कंपनीमध्ये काय करायचं, कधीही 25-30%पेक्षा आपल्याला जास्त जर डिस्काउंटला मिळत असेल स्टॉक तर थोडीशी आपण इन्व्हेस्टमेंट करायची.
पण जर चांगला क्वालिटी स्टॉक असेल तर थोडी जरी आपल्याला डिस्काउंट असेल तर करायचं, पण जास्त प्रमाणात छोटी जेवढी कंपनी तेवढं जास्त डाऊन गेल्याच्या नंतरच आपण इन्व्हेस्टमेंट करायचं. थोड्या थोड्या एक 5 किंवा 10% जर आपल्याला डाऊनला असेल एवढ्यासाठी आपण इन्व्हेस्टमेंट मला तरी वाटतं ॲव्हरेजिंग करणं योग्य नाही, बरोबर आहे. बघू शकतो आपण एका महिन्यामध्ये आपल्याला जवळपास 14%पर्यंत कंपनीचं पॉझिटिव्ह रिटर्न दिसतो. मागील 6 महिन्यामध्ये 18%. काही दिवस बऱ्याच पद्धतीनं स्टॉक ग्रो करत होता, पण नंतर आपल्याला हळूहळू आपल्याला ही कंपनी थोडीशी डाऊन जाताना दिसत होती. आणि मॅक्सचा जर विचार केला तर कंपनीला जास्त दिवस नाही झालेले येऊन मार्केटला. एक डिसेंबरमध्ये 22मध्ये कंपनी मार्केटला आलेली, 23, 24, 25 3 वर्ष कंप्लीट झाली मित्रांनो. 3 वर्षात कंपनीनं जवळपास आपल्याला 275%पर्यंत रिटर्न आतापर्यंत आपल्याला मिळवून दिलं आहे. खूप चांगली ही कंपनी ग्रो करताना दिसत होती, पण थोडंसं आपल्याला इथं डिस्काउंटलासुद्धा आपल्याला कंपनी आता सध्या दिसते जवळपास 20-21%पर्यंत, बरोबर आहे. आता हां, मी काय सांगितलं, एक 5 किंवा 10%वर आपण नाही इन्व्हेस्टमेंट करता 20%, 30, 25, 30%, 40% आपल्याला जर स्मॉल कॅप जर कंपनी डाऊन जाताना दिसत असेल तर तेव्हाच आपण ॲव्हरेजिंग करायची, बरोबर आहे का. छोट्या कंपनीमध्ये उगाच 10-5% आपण ॲव्हरेज करत बसायचं नाही, कारण की अशाच अनगिनत कंपन्या आपल्याकडे ऑलरेडी पडेल आहेत. आपण चांगल्या चांगल्या कंपन्या ऑलरेडी वॉच केलेल्याच आहेत, त्याच्यामध्ये पण सुद्धा आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. अशा थोड्या थोड्या गिरावटीमध्ये आपण ॲव्हरेज करत बसायचं नाही, बरोबर आहे. तर बघा, चांगला क्वालिटी स्टॉक आहे. थोडंसं आपण या स्टॉकचं जर आपण याचं बघितलं, जरासं ग्रोथ बघू या स्टॉकची की प्रॉफिटेबल कंपनी आहे का नाही. थोडी सेलमध्ये बघू शकतो, चांगल्या पद्धतीने कंपनी सेल करते. 162, त्यानंतर 450, त्यानंतर 481, 640, 720, 838 आणि 1091 91 करोड इतकं आपल्याला सेलमध्ये ग्रोथ दाखवलेली आहे. आपण बघू शकतो सुरुवातीला नेट प्रॉफिट बघितलं 9.5 आणि कंपनी मायनसमध्ये गेली होती मित्रांनो. आता मायनसमध्ये गेली, त्यानंतर आपल्याला बघा प्रॉफिटेबल किती मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रॉफिट करताना दिसते. 149 करोडहून डायरेक्ट 196 करोड, 246 करोड आणि 333 करोड. कंपनी काही दिवस डाऊन गेली होती, पण नंतर मोठी जंप घेतली कंपनीनं फार कमी दिवसामध्ये, बरोबर आहे. 333 करोड आपणाला कशामध्ये तर ग्रोथ दाखवलेली आहे. थोडीशी इन्व्हेस्टर बघू शकतो, चांगल्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंटसुद्धा आहे. इथं प्रमोटरची होल्डिंग आपल्याला 32 ते 33%पर्यंत आहे आणि कंपनी लहान असूनसुद्धा फॉरेन इन्व्हेस्टर बघितलं तर 22%पर्यंत आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 20% आणि पब्लिककडे जर बघितलं तर 24%पर्यंत. खूप क्वालिटी स्टॉक म्हटलं तरी चालते. फक्त काय करायचं आपणाला या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल, बरोबर आहे, आता हा स्टॉक आपण बरेच वेळ डिस्कस केलेलाच आहे ऑलरेडी आणि ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर त्यांना थोडं ॲव्हरेजिंग करण्याची एक संधी होती. हे जेव्हा स्टॉक खालीच्या लेवलला होता तेव्हाही स्टॉकबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलंच होतं. ज्या लोकांनी इथं इन्व्हेस्टमेंट केली तर त्या लोकांना आपल्याला फार कमी दिवसामध्ये आपल्याला जास्त रिटर्न मिळेल. बघा, जवळपास 25 ते 30%पर्यंत आपल्याला, 30-35%पर्यंत आपल्याला सुद्धा आता इथल्या कमी दिवसामध्ये, कधीपासून 28 फेब्रुवारी 2025 ते 30 एप्रिल 2025, बघा जवळपास एकाच महिन्यामध्ये जवळपास आपल्याला या कंपनीना 25 ते 35 ते 30 ते 35%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिला दिसतो. का तर ही संधी होती एक खाली आलेलीची, बरोबर स्टॉक, कारण की ऑलरेडी मार्केट पूर्ण खाली होतं आणि त्यावेळेस आपल्याला संधी होती. अशा वेळेस आपल्याला संधी सोडायची नसते. पण असं काही नसतं की आपल्याला सर्वच एक्झॅक्टली आपल्याला बॉटमला कुठल्याही स्टॉकमध्ये आपण बाईंग करू शकतो किंवा आपण एंट्री घेऊ शकतो, असं मुळीच नाही. असं कुणाच्याच हातून घडत नाही की आपल्याला बॉटमला आपल्याला ती बाईंग आपल्यासाठी ठरू शकते, बरोबर आहे. कुणीच असं एकदम बॉटमला एंट्री करू घेऊ शकत नाही, कारण की आपल्याला नेमकं माहीत नसतं एंट्री कुठं असणार आहे आपल्याला, बरोबर आहे. बॉटम कुठं बनणार आहे. आता बॉटम बनल्यानंतर ती हळूहळू थोडीशी वर गेली, परत थोडासा खाली आला होता स्टॉक, बघू शकतो. वर गेल्यानंतर परत थोडासा खाली आला होता, परत वर परत खाली. आता हळूहळू जसं जसं मार्केट आपल्याला ग्रो करताना दिसेल, जसं जसं मार्केट वाढेल तसं तसं मार्केटला ही कंपनी आपल्याला फॉलो करताना दिसते, मार्केटच्या ट्रेडमध्ये कंपनी चालताना दिसते. तर ही कंपनी चांगल्या पद्धतीची कंपनी आहे आणि चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते फ्युचरमध्ये. जर तुमच्याकडे स्टॉक असेल तर कंटिन्यू करू शकतो आपण या स्टॉकला, अथवा नसेल तर याच्यामध्ये एंट्री घेण्यासाठी पण आपण विचार करू शकतो. पण त्या अगोदर मी तुम्हाला सजेस्ट केलं नाही कुठले बाय किंवा सेल करा किंवा बाय करा, बरोबर आहे. तुम्हाला खरेदी विक्रीसाठी मी काही रिकमेंड केलेलं नाही. एक एज्युकेशन पर्पजसाठी व्हिडिओ बनवलेला आहे, एक तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठी किंवा काहीतरी सांगण्यासाठी की अशा पद्धतीचा स्टॉक आहे. शेवटी तुमचं फायनल डिसिजन आपलं स्वतःचं असणं मला तरी वाटतं योग्य आहे. आणि जेव्हा आपण फायनल डिसिजन स्वतः घ्यायला आपण स्वतः जेव्हा फायनल डिसिजन घेतो तेव्हाच आपल्याला खरं मार्केटमध्ये कशा पद्धतीची व्होलॅटिलिटी असू शकते ही स्वतःच जाणवते. कुणाच्या तरी सांगण्यावरून, मित्रावरून किंवा कोणाच्या तरी आपण टीप दिल्याने आपण जर त्याच्यामध्ये आपण बाईंग सेलिंग करत असेल तर आपण नक्कीच आपला पैसा लूज करत आहोत, बरोबर आहे. तर कुणाचाही सजग न करता, कुणाचाही सजग न ऐकता, कुणा यूट्यूबरचं न ऐकता, माझं न ऐकता, कुणाचं न ऐकता आपण स्वतः थोडंसं रिसर्च करायचं, थोडंसं तो स्वतः आपल्याला त्या स्टॉकबद्दल, त्या कंपनीबद्दल थोडीशी माहिती निर्माण करून घ्यायची, त्या फंडामेंटल चेक करून घ्यायचं, खरोखर कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते का फ्युचरमध्ये. तर अशाच कंपनीमध्ये आपल्याला स्टॉकमध्ये आपल्याला एंट्री घ्यायची. मित्रांनो, चांगला पद्धतीचा स्टॉक आहे, एंट्री घेण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. शेवटी फायनल डिसिजन स्वतःचं असणं गरजेचं आहे. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ इथून सुद्धा समोर बघणारच आहोत, याही अगोदर बघितलेले आहेत. तुम्ही जर नवीन चॅनलवर व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण अशाच कंपनीबद्दल, अशाच नवीन नवीन स्टॉकबद्दल भेटत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.